मंडळी, आपल्या महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल असं जप करत विठ्ठलाचं नामस्मरण करीत आषाढी कार्तिकीला न चुकता आमचा वारकरी पंढरीला जात असतो. टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकोबाची पालखी जेव्हा पंढरपूरला जाते तेव्हाचा उत्साह काही वेगळाच असतो. असाच एक चैतन्याचा सोहळा आपल्यासमोर घेऊन येत आहेत आमच्या शाळेचे छोटे वारकरी. सादर करते आहेत
अद्वैत रायकर, शिवतेज भोसले, विहान गोयथळे, ओम पोळेकर, रचित चाफेरकर, हेरंब जोगवेकर, प्रज्वल करटे, ओजस सागवेकर, रिशांत काजारे, ओजस खरे, शार्विल ठोंबरे, रुद्र रहाटे, कृपाल यादव.
चला तर पाहूया
वारकरी नृत्य.
चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो वारकरी ग, माऊलीच्या लाजरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी गेलो विटेवरी विटेवरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आले कसा आभाळ नामघोष तुझा घुमतो. हे मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आले कसा आभाळ नामघोष तुझा घुमतो. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, नेला देवाचं कानबीन मला ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी.
होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली.
होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली. इच्छा घेऊनी मनाची होरी ग, पायी चालतो मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची.